भावपूर्ण श्रद्धांजली. आमचे मित्र श्री साहेबराव बाबर बागुल, ज्येष्ठ पत्रकार, क्राईम रिपोर्टर पारोळा यांच्या मातोश्री सौ कलाबाई यशवंत बाबर वय शहात्तर वर्ष यांचे अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले. अतिशय दुःखदायक घटना समजली. ईश्वराने मातोश्री यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. या दुःखातून सावरण्याचे बळ ईश्वराने बाबर परिवार, नातेवाईक यांना सहन करण्याची शक्ती देवो. माझ्या शिंदे परिवाराच्या संवेदना आपल्या कुटुंबासोबत आहे. काल मी बाबर यांच्या बरोबर संवाद साधला, त्यावेळी आई आजारी असल्याचं बोलले. आपण प्रत्येक माणूस या मातृत्व दुःख संकटातून बाहेर पडलो. आई ही जगातील ईश्वरापेक्षाही थोर आहे. या माऊलीच्या कष्टाने प्रतिकूल परिस्थितीत सुखाचा संसार उभा केला. कुटुंबाला पुढे घेऊन जाण्यासाठी आईचं दातृत्वाची क्षणोक्षणी आठवण होत राहणार. पहिली गुरु आई की जिने भाषा शिकवली. आपल्या लेकरांच्या वाटेकडे डोळे लावून वाट पाहणारी आई निद्रा अवस्थेत गेली. सभोवताली दरवडणारा शिस्तबद्ध आवाज ऐकू येणार नाही. आठवणीने मन हेलावून टाकणारा प्रसंग आहे. आई जगाचा निरोप घेऊन जाते. पोरकं वाटत स्वामी तीनही जगाचा आई विना भिकारी. प्रत्येकाला आई समजून घेताना महाकठीण परीक्षा देऊन संसार सुखाचा शोध घेत पुढे जाणे हे संसाररूपी महासागरात नियतीला मान्य आहे. आज संकट आले थांबा राहू दे अशी जुन्या काळातील पिढीतील माणूस राहिला नाही ही शोकांतिका आहे. समाज कल्याण साधणारी ही माणसं आहेत. रस्ता हरवला तर वाट दाखवणारी आईच असते. म्हणून आई मार्गदर्शकाची भूमिका घेऊन जीवन सुखकर करते. म्हणून आठवण आईची येते. आई तुझं लेकरं येडग कोकरू रानात फसलंय, रस्ता चुकलंय, सांग मी काय करू. आईच्या एका आवाजाने सर्व काही ठीक होते. आई ही काळजी वाहू आहे. जसे गार हिंडे आकाशी लक्ष तिचे पिलापाशी. निश्चितच त्या माऊलीचा आशीर्वाद तुम्हा बाबर कुटुंब, नातेवाईक सर्वांना मिळेल. जिवंतपणी डोळे पाणवतील असे कर्तृत्व या माऊलीचे आहे. गेल्यावर हजारो डोळे आपोआप आठवणीने ओले चिंब होऊन गेलेले संसार सागरात दिसतील. शोकाकुल स्नेही प्राचार्य शिंदे सर, दौंड.
आज अ, नगरपालिकेची मतमोजणी झालेली आहे. या राज्यामध्ये भाजपाचे किती उमेदवार निवडून आले नगराध्यक्षपदाचे?
बहुतांशी ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. काही आमच्या सहयोगी पक्षाचे निवडून निवडून आलेले आहेत. ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर भाजप हाच पक्ष आहे. त्याच्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांचे प पक्ष आहे. त्याच्यानंतर अजितदादांचा पक्ष आहे. बाकी पक्ष सगळे नंतर आहे त्याच्यानंतर. त्याच्यामुळे एक नंबर पक्ष हा भाजपचाच पक्ष आहे.
जळगाव जिल्ह्याची काय परिस्थिती आहे भाजपची?
जळगाव जिल्ह्यामध्येही भाजपच हा एक नंबर पक्ष म्हणून निवडून आलेला आहे. जेवढे आम्ही नगराध्यक्ष उभे केले त्यातले भुसावळ, वरणगाव आणि यावल सोडलं तर बहुतांशी ठिकाणी आमच्या महायुतीचेच नगराध्यक्ष निवडून आलेले आहे.
अ, भुसावळमध्ये आपली अ, पत्नी हे उमेदवारीसाठी उभे होते, ते अ, पराभव झालेले आहे, काय बोलणार याविषयी?
नाही, ते आता लोकांचा कौल भुसावळकरांना जे मान्य होतं, संतोष चौधरींच्या हातात त्यांना सत्ता द्यायची होती, ते भुसावळकरांनी केलं, ते आता पराभव मान्य आहे
दुसरा, आपले जे वरणगावचे जे अ, भाजपाचे जे उमेदवार होते, बंडखोरी केली त्यांनी आणि अपक्षमधून निवडून आलेले सुनील काळे याबद्दल काय?
मला. तिथेही बघा तुम्ही की एकवीसपैकी पंधरा सीट या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या, पण नगराध्यक्ष अपक्ष जे होते ते निवडून आलेले आहे. आता तिथेही मताचं ध्रुवीकरण जर पाहिलं तर थोडं अनपेक्षित होतं तिथलंही आणि भुसावळचंही, परंतु जे घडलं ते मान्य आहे आम्हाला.
मुक्ताईनगरमध्ये आपले भाजपाचे जे नगराध्यक्ष भावना पाटील तेही देखील अ, पराभव झालेले आहेत. तिथे शिंदे गटाचे उमेदवार निवडून आले.
तिथे आमचे सहयोगीच पक्ष आहे, त्याच्यामुळे काही प्रॉ प्रॉब्लेम त्याचे भाजप आणि आमच्यात मैत्रीपूर्णच लढत होती, त्याच्यामुळे शिंदे जरी निवडून आले असले तरी ते आमचे सहयोगीच आहेत.
हो, मुक्ताईनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजपला इथे पराभव पत्करावा लागला आहे. काय आपली प्रतिक्रिया?
मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये भाजपचा पराभव झाला, शिवसेनेला शिंदे गटाला त्या ठिकाणी विजय मिळाला. याचे अनेक कारणं आहेत, पण पराभव पराभव आहे, तो पराभव जनतेने दिलेला कौल आहे, तो स्वीकारला पाहिजे. परंतु या मुक्ताईनगर शहरामध्ये गेले जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून मी राजकारण करतो आहे. एकोणीसशे ऐंशीपासून पहिल्यांदा मी पंचायत समिती सदस्य आणि खरेदी विक्री संघाचा चेअरमन होतो, तेव्हापासून आजपर्यंत मी इथलं राजकारण पाहिलेलं आहे. अशी गुंडागर्दी आणि असे दहशतीचं वातावरण मी पहिल्यांदा या ठिकाणी अनुभवलं. दोन दोनशे मोटरसायकल घेऊन त्याच्यावर नामांकित गुंड बसवून त्या ठिकाणी ज्यांच्यावर हिस्ट्री शीटर आहे, तीनशे सात तीनशे दोनचे गुन्हे आहेत, ज्यांच्यावर आर्म ॲक्टचे गुन्हे आहेत, असे हिस्ट्री शीटर या ठिकाणी दिवसभर फिरत होते मोटरसायकलवर मिरवणूक घेऊन. आणि ह्या संदर्भात पोलीस यंत्रणा काही करत नव्हते, तक्रार करूनसुद्धा दखल घेत नव्हती. निवडणूक आयोगाकडेही याचे व्हिज्युअल पाठवले, याच्या संदर्भातल्या तक्रारी दाखल केल्या, पण या संदर्भात फारशी कारवाई आत्तापर्यंत नाही, पुराव्यानिशी सगळं दिलेलं आहे. एकंदरीत निवडणूक दहशतीच्या वातावरणामध्ये पार पडली.
कुठेतरी या ठिकाणी भाजपच्या नेत्यांचंही दुर्लक्ष झाल्याचं म्हटलं जात आहे.
नाही, मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराला जे बळ मिळायला पाहिजे होतं पक्षाकडनं ते इथे मिळालेलं नाही. मी आरोप करू शकत नाही भाजपवर, परंतु असं दिसलं चित्र एकंदरीत की रक्षाताई या ठिकाणी एकाकीच लढत होत्या. त्यांचे तीन चार प्रमुख कार्यकर्ते सोडले तर त्यांच्या पाठीशी फारसं कोणी उभं राहिलं नाही. वरिष्ठ पातळीवरूनही कोणी नेते पंकजाताई वगळता या ठिकाणी आलेले दिसले नाहीत. ज्या इतर नगरपालिकांमध्ये जी काही मदत आणि बळ त्यांना मिळालं ते या नगरपालिकेमध्ये मिळालेलं दिसलं नाही. एकंदरीत हे चित्र पाहिलं तर त्याचाही परिणाम काही निवडणुकीवर झाला. जर त्यांना या ठिकाणी आणखी बळ मिळालं असतं तर चांगलं चित्र उभं राहिलं असतं. या गुंडांमुळे यांनी रक्षाच्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्या कारणासाठी एक तीन दिवस आधीपासून मला निवडणुकीत बस यावं लागलं, नाहीतर मी निवडणुकीपासून दूर होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.